नाव गार्गी विश्वजित वैशाली जाधव. मी इयत्ता तिसरीत शिकते. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वातंत्र्य झाला. आदरणीय गुरुवर्य, उपस्थित पाहुणे आणि विद्यार्थी मित्र हो, आज आपण येथे देशाचा सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. संपूर्ण देश स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाच्या उत्सवात मग्न झाला आहे. तसेच मला माझे विचार तुमच्यासमोर मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हाच तो दिवस होता, जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिश राज्यवटीत देशाच्या जनतेवर खूप अत्याचार झाले. इंग्रजांच्या अत्याचारातून देशाच्या जनतेची सुटका करण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. सुभाषचंद्र बोस सुभाषचंद्र बोस
हॅलो. हाय साहेब, या की, तुमच्यासाठी थांबवलं, भाषण घ्यायला लागलो. हां, या की. हां, या.
सुभाषचंद्र बोस.